नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील सर्व प्रकारचे बैलांच्या खोंडांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या बैलांच्या खोंडांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारचे बैल खोंड आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बया कसा आहे? अय बया, दाताला कसा आहे? चौसा आहे का? कशाला चालू आहे? कशाला चालू आहे?
सगळं धंद्याला चालू आहे, नांगराला चालू आहे.
शेती कामाला. चार दाती मित्रांनो, सगळ्या कामाला चालू आहे, बघू शकताय. कुठलं गाव? मेडशिंगी. काय किंमत सांगितली?
किंमत सांगतो 35.
सांगाय 35. मागणी काय होती का?
मागणी होते की 24, 24, 23.
कशी? 24-25ची मागणी होती काय?
हा, हे तर आम्ही 28 झाले तिथे.
द्यायचा कसा मग? 28 आल्याशिवाय देत नाही.
कोणीकडे आहे?
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
90 11 67 35 27.
90 11 67 35 27. ठीक आहे. दादा कुठलं गाव? गाव कुठलं? गाव कुठलं? गाव सावळज. घेतलाय का आणलाय? विकायला आणलाय. किती महिन्याचा आहे? 10 महिन्याचा खोंड आहे मित्रांनो. कुठल्या बैलाचा आहे? हा, उमदी पुजारी यांच्या शेंगमोडक्या, उमदी पुजारीच्या शेंगमोडक्या बैलाचा आहे. पुढं जाऊन कशाला चालली?
वळूला पळायला.
वळूला पण चालेल आणि पळायला पण चालेल. 10 महिन्याचा आहे. काय किंमत सांगितली याची?
60,000.
60,000. कुठलं गाव?
सावळच.
सावळज. 60,000 रुपये किंमत सांगितली. खोंड बघू शकताय. कसा आहे खोंडा? स्वभाव गरम आहे का शांत आहे? कडक आहे. काय होईल फायनल? 50च्या वरनं द्यायचं आहे. खोंड बघू शकताय, जातीवंत खोंड आहे मित्रांनो.
सावळच.
मोबाईल नंबर सांगा की. कोसा कलर आहे, कोसा. मोबाईल नंबर सांगा की.
72 76 94
72 76 94 93 93.
93 93.
ठीक आहे. दात लावला आहे? नाही लावला. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
14 महिन्याचा आहे. 14 महिन्याचा आहे. कशाला चालू आहे आता? काय शिकवलंय?
चकडा चालू आहे.
छकड्याला झोपलाय तेवढा. 14 महिन्याचा खोंड आहे, छकड्याला झोपलेला आहे. कोसा कलर आहे, बघू शकताय. 14 महिन्याचा आदत आहे अजून. काय सांगितले याचं?
हे 31,000 सांगतोय आम्ही.
31,000. फायनल काय होईल? फायनल काय होईल?
फायनल होईल 28,000पर्यंत.
28,000पर्यंत. 31,000 सांगायला मित्रांनो, 28,000 फायनल होईल. गाव कुठलं? कडलाच आहे. मोबाईल नंबर सांगा की.
73 87
73 87 44 11 95. ठीक आहे. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे?
देत नाही 7 नाही तुला देत नाही.
किती महिन्याचा आहे? एका वर्षाचा.
माणसाला किंमत नाही, 7ला मागतोय फिरून मागतोय.
बरं, काय सांगितले याचं? 35,000. फायनल कसं होईल याचं? फायनल कसं होईल? फायनल काय होईल? 30,000ला. कुठलं गाव?
ए तुला
दाताला आदत आहे. किती महिन्याचा आहे तरी? 2 वर्षाचा. दाताला आदत आहे मित्रांनो, 2 वर्षाचा आहे. कशाला चालू आहे आता?
सगळ्या कामाला आवताला
अवताला, कुळवाला, शेती कामाला सगळ्या चालू आहे. बघू शकताय तोंडाला. 2 वर्षाचा आहे, आदत आहे. काय किंमत चांगली आहे? 65,000. मागणी काय होते? 45 पर्यंत मागणी होते. काय अपेक्षा आहे मग फायनल? 50ची. कुठलं गाव?
बोंबेवाडी. बोंबेवाडी.
बोंबेवाडी. मोबाईल नंबर सांगा की. 93 73 56 51 54. 50,000ला द्यायचा. कसा आहे दाताला? तुमच्याकडलं कुठला आहे मग? तुमचं नाही आहे. कसा आहे दाताला? आदत आहे. कशाला चालू आहे? गाडीला. जोड आहे का एकच आहे? एकच. दाताला आदत आहे, बघू शकताय. गाडीला तेवढा चालवलेला आहे. कुठलं गाव? वाई. वाई सातारा. काय किंमत चांगली आहे?
60,000. मागणी काय होते? 35 पर्यंत झाली. कसा द्यायचा फायनल? फायनल कसा द्यायचा? 45 पर्यंत. मोबाईल नंबर सांगा. 99 21 500
540 600.
540 601. ठीक आहे. कसा आहे दाताला? चार दाती. जोड आहे का एकच आहे? ते पलीकडला कसा आहे? दोन्ही पण चार चार दाती. शेती कामाला चालू आहे ती का? बघू शकताय दोन्ही पण चार चार दाती ती. हा एक आहे आणि हा एक. कुठलं गाव?
कोरेगाव.
कोरेगाव, सातारा. चार चार दात. काय सांगितलं जोडीचं? दिली. कशी दिली जोड? 95ला जोड दिली. 95,000ला जोड दिलेली. बघू शकताय. कशी आहेत मामा बैल दाताला? दाताला कशी आहेत?
दाताला जुळले ती दिली ती.
दिली काय जोड? दाताला जुळली ती मित्रांनो, जोड आहे. कशी दिली जोड? 70,000 रुपयाला. 70,000 रुपयाला जोड दिलेली. हा एक बैल आहे आणि पलीकडचा एक. शर्यतीच आहे काय होई? पळवलेला आहे. कुठल्या खांद्यानं पळतोय? दोन खांदी. गटपाशी झालाय कुठं? दोन्ही वेळा. दाताला कसा आहे?
दाताला आहे की दुसरा.
दोन दाती आहे मित्रांनो. शर्यतीच आहे, पळवलेला आहे. 2-3 वेळा गटपास झालेला आहे. काय किंमत सांगितली याची?
किंमत सांगितली 60,000 रुपये.
60,000 किंमत. फायनल काय होईल? फायनल काय होईल? कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा की.
नाही काय
दात लावलाय? दात लावलाय? नाही अजून.
काय माहित, विकत घेतला.
तो घेतला का? कशाला घेतला आता?
हा
कशाला घेतला? 13,000 रुपयाला पेरायला होय.
पेरायला घेतला, पेर जोंधळी पेरायला.
जुंधळी ही मग शिकवलंय का याला?
हा काय नाही शिकवलं का नाही काय माहित नाही, ते झोपलाय म्हणतो आता झोपतेस.
शिकवलेला आहे का? झोपलाय म्हणते ती होय. बरं, कसा घेतला?
हा
कसा घेतला?
21.5.
21,500 रुपयाला. कुठलं गाव?
मेडिसिन.
मेडशिंगी. 21,500 रुपयाला खोंड घेतलाय.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील खोंड असतील, बैल असतील अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण खोंडांच्या बैलांच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे तशा प्रकारचे खोंड बैल आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.